जनकल्याण मराठी पत्रकार संघातर्फे महाराष्ट्र कृषी दिनानिमित्ताने वृक्षारोपण कार्यक्रम साजरा करण्यात आला. जनकल्याण मराठी पत्रकार संघ दिंडोरी तालुका वतीने आज दिनांक 1/7/2025 रोजी महाराष्ट्र कृषी दिनानिमित्ताने वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. दिंडोरी तालुक्यातील कसबे वणी येथे सर्व अंगणवाडी केंद्राच्या सेविका यांनी वणी कोळीवाडा 1 येथे वृक्षारोपण कार्यक्रमासाठी बोलून विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्यात माँ के नाम एक पेड या प्रमुख वाक्यानुसार व वृक्षारोपण ही काळाची गरज आहे या माध्यमातून जनकल्याण मराठी पत्रकार संघाने हे महाराष्ट्र कृषी दिनानिमित्ताने वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केले. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सौ छायाताई गोतरणे, वणी ग्रामपंचायत सदस्य श्री सुनील कोरडे, महावितरणाचे सहाय्यक अभियंता श्री टेपणे साहेब, आदर्श जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक श्री अंकुश भोजने सर, शिक्षक श्री रवींद्र भरसट, वनरक्षक सौ ज्योती जाधव, अंगणवाडी का पर्यवेक्षिका श्रीमती कविता खांडवी, जनता हॉस्टेलचे श्री भगरे सर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी, महिला पत्रकार कुमारी वृषाली सोलंकी, महिला अन्याय अत्याचार निवारण समिती दिंडोरी तालुका अध्यक्षा सौ सुनीता गुबाडे, लता वाघ, शैला दळवी, सोनाली बागुल, सुवर्णा घोडे, अंगणवाडी सेविका नंदाताई गांगुर्डे, अलका आहेर, अरुणा दुसाने, अनिता जाधव, हेमलता चारोस्कर, अर्चना बागुल, हुसेना शेख, सुनंदा राजगुरू, विमल वाघ, रेखा पंडित, स्वाती झोटिंग, सुनंदा भोये, मंजुषा शिरसाट, सुनीता सोनवणे व मदतनीस सौ प्रियंका बाविस्कर व सर्व महिला, माता, बालक, ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. प्रतिनिधी सुरेश सुराशे, वणी, दिंडोरी.